शहर वाढलं, घोटाळ्यांची संख्या किंवा आकडा वाढलाय.
हो, तर अंदाजे 12 ते 13 हजार कोटी रुपयाचा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे.
मग इतकी कुठली विकास कामं या शहरामध्ये झाली की एवढं मोठं कर्ज त्यासाठी घ्यावं लागलं? 6 लाख रुपयाचं कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावरती आत्ता आहे आणि हे सगळं वसूल करायचं आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये पिंपरी चिंचवडकरांनी काय निर्णय घ्यायला हवा?
भविष्यामध्ये प्रत्येकाला टॅक्स रूपी पैशात नाही द्यावा लागणार आहे. सर्वांचा मिळकत कर वाढणार आहे, पाणीपट्टी वाढणार आहे आणि लोकांना प्रचंड आर्थिक ताणाला ह्याच्यापुढं सहन करावं लागणार आहे.
ग्रीन बॉन्ड आणि महापालिका आणि घोटाळा यांचा काय संबंध आहे?
पिंपरी चिंचवडमध्ये जे पर्यावरणपूरक काम करायला पाहिजे ते पर्यावरणपूरक काम केलं नाही. सिमेंटच्या रस्त्यांमध्ये ते पैसे म्हणजे कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या ऐवजी कार्बन उत्सर्जन वाढवण्यासाठी त्या पैशाचा उपयोग केला. याचाच अर्थ काय झाला, हरित बॉन्डचे जे नियम होते केंद्र शासनाचे त्याला हरताळ बसला गेला.